पाहू शकता. उत्तम लक्ष्मण कांबळे, त्यांचा मुलगा बालाजी कांबळे यांनी मडसनाळ काम्याचा मुलगा घेतलेला आहे ब्रीडिंगसाठी विकत. पाहू शकता, मडसनाळ काम्याचे आपण कर्नाटक मध्ये जेवढे बी कर्नाटक बाँड्री, महाराष्ट्र बाँड्रीवर किंवा कर्नाटकमध्ये जेवढे पण वळू बघितले मडसनाळ काम्याचे, एकसारख्या कलरचे सगळे खोंड जन्माला आलेत. पाहू शकता, खुराला काळे, शेपटीला काळे, चौकाव कोसा, मोरच्या पायाच्या दंडावर कोसा कलर, वशिंडीला कोसा, चेहऱ्यावर कोशा कलरची पट्टी, चेहरेपट्टी नागपुडीवर पाहू शकता. सुंदर देखणं आहे, गळवण कमी आहे, नैसर्गिक रेतनासाठी घेतले. एक संघ कातीव पुतळ्यासारखे मडसनाळ काम्याचे खोंड पडतायत. पाहू शकता, जबरदस्त पाठीचा मणका बघू शकता, एका लाईनीत सरळ, चेहरेपट्टी आखीव रेखीव, कान बारीक पातळ, कपाळाची ठेवण पाहू शकता, शिंगाची ठेवण पहा, अजून बारीक आहे. हा दुसरा झाल्यानंतर खरं खोंड पाहण्यासारखं दिसणार आहे. आखीव रेखीव सुंदर. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.